हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर इथे मी तुम्हाला अडतीस इंच छातीचा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग दाखवणार आहे. तर इथे बघा साडीचा पीस घेतला आणि इथे अस्तर घेतले. तर पहिल्यांदा आपल्याला पेपर कटिंग करायची, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे आपल्याला पहिल्यांदा पूर्ण उंची घ्यायची. तर पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच, तर आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, साडे चौदा इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला टेप न हलवता पुढचा गळा टाकायचा, तर पुढचा गळा आहे साडे सहा इंच, सॉरी सहा इंच आपला पुढचा गळा आहे. त्याच्यानंतर आपल्याला शो इथूनच आपल्याला इथून शोल्डर टाकायचा आहे, तर साडेपाच इंच आपल्याला शोल्डर टाकायचा आहे आणि सव्वा तीन इंच आपल्याला हा शोल्डर टाकायचा आहे आणि गळा रुंदी आपल्याला सव्वा दोन इंच टाकायचे. तयार शोल्डर आपल्याला अडीच इंचाचा ठेवायचा आहे, तर पाऊण इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे सव्वा तीन इंच घ्यायचा आहे. इथून आपल्याला घ्यायचं आहे अडीच इंच आणि हा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता गळ्याला पुढच्या गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बघा मी पुढच्या गळ्याला गोलाकार दिला. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, तर मुंडा आहे साडेपाच इंच. बघा मुंडा आहे साडेपाच इंच. त्याच्यानंतर आपल्याला छाती घ्यायची, छाती आहे अडतीस इंच, तर अडतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे साडेनऊ इंच. ते बघा इथे मी साडेनऊ इंचावर बरोबर टेप ठेवला आहे, हे बघा इथे. आणि आपल्याला मार्किंग इथून मुंड्यापासून वरती करायचं आहे. बघा मी मुंड्यापासून वरती हे केलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे किंवा दोन इंच तुम्ही घेऊ शकता. तसंच आपल्याला इथे कमर टाकायची, तर कमर आहे छत्तीस इंच, तर आपल्याला नऊ इंच, नऊ चौक छत्तीस म्हणजे छत्तीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक इंच मागच्या टकसाठी घ्यायचं आहे आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. बघा दीड इंच शिलाई आणि हे मार्जिन मार्जिन आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मार्जिन मार्जिन जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. बघा इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे कमरेपासून आतमध्ये, पुन्हा इथून कमरेपासून आपल्याला आतमध्ये अडीच इंच घ्यायचं आहे आणि हे अडीच अडीच इंच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा हे अडीच अडीच इंच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. पुन्हा ह्या अडीचपासून पुन्हा एक इंच, एक इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. बघा इथे मी एक इंच मार्किंग केले. त्याच्यानंतर छाती आहे अडतीस इंच, फक्त मध्ये पॉईंट द्यायचा आहे, तर तीन पॉईंट आठ म्हणजे पावणे चारवर आपल्याला मार्किंग करायचं आहे. बघा आणि तिरकी अशी लाईन ओढून घ्यायची. पुन्हा आपल्याला हे टाकायचं आहे, कटोरी टाकायची. तर कटोरी आहे सहा इंचाची, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे, साडेसहावर मी मार्किंग केले. त्याच्यानंतर इथून आपल्याला मागच्या आणि पुढच्या मुंड्याचा, मागच्या मुंड्यासाठी आपल्याला ह्या टोकापासून दीड इंचावर एक लाईन ओढायची, मार्किंग करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक इंचावर आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे ह्या दोन ह्याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या इंचाचं अंतर हवं आहे. आणि इथे आपल्याला आता गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. पुन्हा आता इथून आपल्याला दीड किंवा पावणे दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. तर मी पावणे दोन इंचावर मार्किंग केले. इथून इथून मी पाच इंचावर मार्किंग केले आणि आता आपल्याला कटोरीचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. बघा इथे मी कटोरीला व्यवस्थित असा गोल आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर आता आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. तर टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला दहा इंच टक्स, दहा इंचावर आपला टक्स आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. साडे दहावर मी मार्किंग केलं आणि हा फक्त आपल्याला कटोरीला जोडून घ्यायचा. बघा हे झालं आपलं मार्किंग सगळं. बघा कटोरीचं. तर हे आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता हा झाला आपला मागचा भाग. तर मागचा भाग आपल्याला साईडला ठेवायचा आहे आणि आपल्याला पहिले एक पट्टी कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर हा मागचा मुंडा कट करून घ्यायचा, कारण ह्याच्यामध्ये आप-, आपला मागचा मुंडा तयार आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला पुढचा मुंडा लागतो, म्हणून ह्याच्यामध्ये मागचा मुंडा मी कटिंग केला. त्याच्यानंतर ही आपली कटोरी बघा, ही कटोरी बघा. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी वाढून घ्यायची. तर इथे मी सिंगल पेपर घेतलाय आणि ही आपली, अ, पेपर कटिंग ही आपल्याला बरोबर ठेवून मार्किंग करून घ्यायची बघा खालच्या पेपरवर. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चारी बाजूने आपल्याला मार्किंग करून घ्यायची. नंतर ही आपलं टक्स लाईन आहे ती सुद्धा आपल्याला आखून घ्यायची आणि ही टक्स लाईन आता आपल्याला जोडून घ्यायची. आता कटोरी कशी वाढवायची, इथून आपल्याला पाव इंच वाढवायचे. बघा ह्या गळ्यापासून जिथे आपण कटोरी जोडणार आहे तिथं फक्त शिलाईसाठी आपल्याला पाव इंच वाढवायचे आणि तसेच थोडीशी पाव इंच आपल्याला खाली न्यायची. पुन्हा आता इथून दीड इंच आपल्याला वाढवायची, दीड किंवा पावणे दोन इंच वाढवायची. तर इथे मी दीड इंच वाढवले. त्याच्यानंतर ही आपल्याला तिरकी अशी जोडून घ्यायची बघा. आणि आता हे वाढवले तिथून आपल्याला हे पाव इंचापर्यंत वाढवलेलं तिथपर्यंत आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर मध्य बरोबर आपल्याला टेप दुमडून मध्य घ्यायचा आहे बघा. इथे असं मध्य घ्यायचं आहे. पुन्हा मध्यापासून आपल्याला सरळ लाईन खाली आखायची आणि इथे आपली कटोरी आहे बघा, जी आपण मार्किंग केली होती ती ही कटोरी इथपर्यंत आली. इथून आपल्याला खाली दीड इंच घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला हुकलूक पट्टीपासून पाव इंच घ्यायचं आहे, पाऊण इंच. इथून आपल्याला पाऊण इंच घ्यायचं आहे. आता हे फक्त पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत.
बघा हे पॉईंट फक्त आपल्याला जोडून घ्यायचे. आता ही आपली कटोरी झाली, फक्त साईडने आपल्याला आता कट कटिंग करून घ्यायची. बघा व्यवस्थित आपल्याला टोकाला टोक लावून जर थोडीशी कमी जास्त झाली असेल तर ते कट करून टाकायचे आपल्याला. बघा व्यवस्थित अशी कटोरी झाली. त्याच्यानंतर आता आपल्याला बघा इथे मी मागचा गळा कटिंग नाही केला मागच्या साईडला, तर इथे मागचा गळा तेही दाखवते तुम्हाला. तर इथून आपल्याला सव्वा दोन इंच घेतलं होतं आपण गळा रुंदी, तर इथे सव्वा दोन इंचावर आपल्याला मार्किंग करायचं. तर मागचा गळा आहे नऊ इंच, तर नऊ इंच अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मी साडे नऊ इंचावर मार्किंग करते. इथून मी अडीच इंच घेते आणि आपल्याला गळ्याला गोलच आकार द्यायचा आहे, कारण रेग्युलर साडी असल्यामुळे त्याला गोलच आकार द्यायचा, पीस पण खूप कमी असतो. हे बघा इथून आपल्याला एक इंचावर गोलाकार द्यायचा. तर हा झाला आपला मागचा भाग. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा पेपरची बंद बाजू मी माझ्याकडे केली आणि आपला आता बाही उंची टाकायची. तर बाही उंची आहे सहा इंच, अर्धा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं, तर सात इंच मार्किंग केले. पुन्हा इथून आपल्याला साडेतीन इंच आतमध्ये एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला छातीचा पाचवा भाग टाकायचा आहे. तर इथून आपल्याला पावणे आठ इंच घ्यायचं आहे. बघा साडेतीन इंच आतमध्ये घेतले, तिथून आपल्याला पावणे आठ इंच घ्यायचं आहे. पुन्हा दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. आता दंडघेर टाकायचा, दंडघेर आहे साडेसहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आणि आता हे मार्जिन मार्जिन आपल्याला जोडून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा हे आता छातीचा पाचवा भाग घेतला आहे, मार्जिन सोडून आपल्याला ह्याचा मध्य घ्यायचा आहे. तर पावणे आठचा मध्य चारच्या अलीकडे एक रेषवर मार्किंग करायचं आहे. पुन्हा इथं पण तसंच करायचं आहे आणि हा एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा काय करायचं आहे बघा, इथून आपल्याला एक इंचावर मार्किंग करायचं आहे, पुन्हा एक इंचावर मार्किंग करायचं आहे. इथून इथपर्यंत एक इंच, इथून इथपर्यंत एक इंच आणि इथे आता आपल्याला बाहीचा मागचा आकार देऊन घ्यायचा आहे. पुन्हा इथून आपल्याला बघा पुढच्या पुढचा आकार देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आता आपल्याला ही बाही कटिंग करून टाकायची. खूप सोपी पद्धत आहे, लगेच लक्षात येते बघा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केला, ब्लाऊज जर शिवला तर खरंच खूप छान बसतो बघा. त्याच्यानंतर पेपर पूर्ण ओपन करायचा आणि हा पुढचा भाग कापून घ्यायचा बघा अशा पद्धतीने. तर ही झाली आपली बाही कट कटिंग. आता आपले कटोरी ब्लाऊजचे सगळे पार्ट कटिंग करून झाले. आता आपण अस्तर कटिंग करायला घेऊ. बघा आता आपल्याला पहिल्यांदा मागच्या भागाचं व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. बंद बाजूकडे आपली ही बाजू आली पाहिजे बघा, जी ही गळ्याची बाजू आहे ती बंद बाजूकडे आली पाहिजे, कारण अस्तर आपण फोल्ड करून घेतलं बघा आणि घडी आपल्याकडे ठेवली.
इथे मार्किंग करून घ्यायचं आपल्याला पहिले मागच्या बाजूला. त्याच्यानंतर हा पार्ट आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे. हा कसा वाढवायचा, किती वाढवायचा हे तुम्हाला दाखव सांगते मी. बघा, जिथे आपण कटोरी जोडणार आहे तिथे आपल्याला शिलाईसाठी पाव इंच वाढवायचं आहे. बघा, जिथे आपण कटोरी जोडणार आहे तिथे आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे. पुन्हा इथून आपल्याला तसंच पुढं पाव इंच घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला पाऊण इंच वाढवायचं आहे बघा, आणि बाकी आहे तसेच आपल्याला ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने. पहिले त्याच्यानंतर कटोरी वाढून घेऊयात आपण. तर कटोरी ठेवताना अशी तिरकी ठेवायची आपल्याला. बघा, कटोरी ठेवताना आपल्याला अशा पद्धतीने तिरकी ठेवायची आणि कटोरी आपल्याला आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. बघा, त्याच्यानंतर योगपट्टी. तर योगपट्टीसाठी आपल्याला हे बघायचं आहे, खालीवर जर असेल तर व्यवस्थित योगपट्टी कटिंग करायची, नाहीतर कमी जास्त पडू शकते. योगपट्टी वाढवताना बघा खालच्या साईडला आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचे. बघा, त्याच्यानंतर बाही आता तर बाही आपल्याला आहे तशीच ठेवायची, आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. पहिली बघायची कुठं बसते आपली बाही. तर इथे मी आहे तशी बाहीची मार्किंग करून घेते. बघा, आहे तशीच मी बाहीची मार्किंग करून घेतली. आता सगळे पार्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे, तसेच कटिंग करायचे सगळे पार्ट आपल्याला. बघा, इथे आपले सगळं अस्तर कटिंग करून झाले. बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला पीस कटिंग करून घ्यायचा. बघा बघा आता मी पहिल्यांदा एक एक पार्ट कटिंग करून घेते, कारण सिल्कमध्ये पीस आणि जास्त करून हलवला तर मग खालीवर होतो आणि व्यवस्थित कटिंग पण केलं जात नाही. मग हे बघा, हा व्यवस्थित आपल्याला अस्तर कटिंग केलेलं आहे ना, हे मी डबल फोल्डमध्ये केले, बंद बाजू ही माझ्याकडे केली. जसं आपण अस्तर कटिंग करतो, जसं अस्तर ठेवतो त्याच पद्धतीने हे पण ठेवायचे. आणि अस्तरपेक्षा आपल्याला पाव किंवा अर्धा इंच एक्स्ट्रा हा पीस कापायचा आहे.
बघा हा झाला आपला मागचा भाग. त्याच पद्धतीने आपल्याला हा पण एक कटिंग करून घ्यायचा आहे. बघा हा सुद्धा झाला कटिंग करून. त्याच्यानंतर कटोरी जशी आपण अस्तरवर ठेवली होती त्याच पद्धतीने आपल्याला ह्या पिसावर पण ठेवून कटिंग करायची तिरकी, म्हणजे ती चपटी बसत नाही आपल्याला. बघा बघा ही झाली आपली कटोरी. तसंच आपल्याला आता बाहीसुद्धा कटिंग करायची. तर बघा इथे मोठी काट आली, त्याच्यामुळे मी बाही कटिंग करते आणि आपल्याला इथे जोड द्यावा लागणार आहे कारण पूर्ण बाही बसत नाहीये. बघा ही झाली आपली बाही. आता आपली योगपट्टी राहिली, तर योगपट्टी आपल्याला ह्याच्यामध्ये बसवायची बरोबर व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं. बघा खालीवर झालाय थोडासा, म्हणून व्यवस्थित आपल्याला पीस व्यवस्थित एकावर एक मांडून घ्यायचा. आणि पहिले आपल्याला बघायची योगपट्टी ह्याच्यात बसते का, आणि तरच कटिंग करायची. हे बघा बसते, इथे मी योगपट्टी पण कटिंग करून टाकते. बघा आता आपले सगळे अस्तर आणि पीस सगळं कटिंग करून झालाय बघा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हे अजून नवीन नवीन व्हिडिओ जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.